बार्शीटाकळी पंचायत समितीचे बिडिओ यांनी सर्व केबल केले टाईट, म्हणे काम करा नाईस. बार्शीटाकळी जिल्ह्यातील बार्शीटाकळी पंचायत समितीला गेल्या दोन ते तीन महिन्यांपूर्वी नव्यानं लाभलेले बिडिओ पवार यांनी सूत्र हातात घेताच पंचायत समितीमधील सर्व विभागातील टेबल टाईट केलं असून सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्यांनी सूचित करून लोकांसाठी जनहिताचे काम तातडीनं पूर्ण करावे, आपल्या टेबलवरची सर्व कामं प्रामाणिकपणे आणि कर्तव्यानं पार पाडावीत असं आदेशित केल्यामुळे बार्शीटाकळी पंचायत समितीमधील कारभार काही प्रमाणात सुधारला असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. याचं सर्व श्रेय नव्यानं आलेल्या बीडीओ आर पी पवार यांना जात असल्याचं नागरिक सांगत आहेत. बार्शीटाकळी पंचायत समितीला गेल्या दोन ते तीन महिन्यांपूर्वी आर पी पवार नामक नवीन बीडीओ लाभले. त्यांनी आल्या आल्या सर्व कामकाजाचा आढावा घेत सर्व विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचं टेबल टाईट केलंय. खुर्चीवर बसलेल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दैनंदिन कामकाज आणि गोरगरीब जनतेची कामं प्रामाणिकपणे पार पाडावीत, ग्रामीण भागातील कोणत्याही गरीब लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारे त्रास होता कामा नये, त्या लोकांची प्रामाणिकपणे आणि निस्वार्थी कामं करावीत असं त्यांनी आदेशित केल्यामुळे आज बार्शीटाकळी पंचायत समितीचा कारभार काही प्रमाणात सुधारला असल्याचं चित्र आहे. याचं सर्व श्रेय नव्यानं आलेले बीडीओ आर पी पवार यांना जात आहे. बीडीओ पवार यांनी बांधकाम विभाग आणि सिंचन विहिरीच्या टेबलची झाडाझडती घ्यावी, या दोन्ही विभागातील कामकाजाचा आढावा घ्यावा. बांधकाम विभागाच्या वतीनं तालुक्यात कुठं काम सुरू आहे, त्या बांधकामाचा दर्जा काय, बांधकामाचं मोजमाप किती व कसे, बांधकामाची क्वालिटी याबाबत त्यांनी त्यांचा पिरियड घ्यावा अशी तालुक्यातील सर्वसामान्य लोकांची मागणी आहे. कारण बांधकाम विभाग आणि सिंचन विहिरीच्या टेबलवर गेल्या अनेक वर्षापासून काळेबाळे कबाळे सुरू असल्याचं चित्र आहे. हे काळे कबाळे कर्तव्यदक्ष असलेल्या बीडीओंनी थांबवावे असं तालुका बोलतोय. बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता, मोजमापात मोठा कबाळा होत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या दोन्हीही विभागांकडे प्रामुख्यानं लक्ष द्यावं अशी तालुक्यातील लोकांची मागणी आहे. आल्या आल्या बीडीओ पवार यांनी आपल्या पंचायत समितीच्या कामकाजात मोठा फेरबदल करून एक शिस्त लावल्यामुळे तालुक्यातील सर्व लोकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.